तर त्रिवेळा जय भीम करतो. ज्या मातृसंस्थेच्या माध्यमातून जे धम्मकार्य चालत आहे त्या मातृसंस्थेच्या माध्यमातून जे आंबेडकरी घराणं बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसारासाठी अखंडपणे फिरत आहेत त्या संपूर्ण आंबेडकरी घराण्याला सुद्धा मी तो वंदन करतो, त्यांच्या धम्मकार्याला वंदन करतो. आणि आज आपल्या बुद्धविहारामध्ये जो मला विषय दिला, विश्वगुरु तथागत भगवान बुद्ध, मी इमानदारी सांगतो, मी काही प्रवचनकार नाही, पण जो विषय मला वेळेवर <laughs> अवसरमल साहेबांनी दिला तर त्या विषयाचं काही थोड्या काय प्रमाण होईना मी आपल्याला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण सर्वात अगोदर मी कौतुक करतो या लेकरांचं की एका बौद्धाचार्याला सुद्धा लाजवेल किंवा भारतीय बौद्ध महासभेचा किती मोठा तुम्ही पदाधिकारी एका बाजूला बसवा आणि लेकरं एका बाजूला बसवा, जे लेकरांनी जे स्पष्टपणे जे उच्चार काढले पाली भाषेचे जे काही आपले भाषेचे शब्द आहेत ते अतिशय स्पष्टपणाने उच्चार काढलेले आहेत, ते बौद्धाचार्याला सुद्धा येत नाही, एवढे स्पष्ट उच्चार ते मुलांचे आहेत. म्हणून या मुलांचं मी खूप कौतुक करतो
केंद्रातून तुमचं स्वागत झालं.
आणि त्या चिमुकलीचं खूप कौतुक करतो की तिने इथं येऊन निर्भीडपणानं जी प्रस्तावना मांडली. तर हे जे मुलं आपल्याला हेच आपल्याला घडवायचं आहे आणि जे घडवणारे जे आपल्या दौलताईसारखे किंवा ताईसारखे जे काही गुरुवर्य आहेत ते आपण गुरुच आहात सर्व, तर आपण सर्वांच्या कार्याला सुद्धा वंदन करतो. आणि असेच आपल्याला पुढच्या पिढ्या घडवायच्या आहेत. भारतीय बौद्ध महासभा तेच कार्य करते, कारण भारतीय बौद्ध महासभा ही आपल्या समाजाचा बौद्धिक स्तर उंचावण्याचं कार्य करते आणि बौद्धिक स्तर उंचावण्यासाठी जे विषय असतात ते विषय भारतीय बौद्ध महासभा देत असते. त्यामधला एक विषय मला जो दिला, विश्वगुरू तथागत भगवान सम्यक संबुद्ध. तर आपण गुरु जर म्हटलं तर सरळ व्याख्या असते गुरुची, किंवा एखाद्या विशिष्ट क्षेत्रामध्ये विशिष्ट विषयाचं ज्याला ज्ञान आहे, जे त्या विषयामध्ये तज्ज्ञ आहे त्याला आपण गुरु म्हणतो, आणि जो त्याच्या शिष्याला एक चांगल्या मार्गाने घेऊन जातो त्याला आपण गुरु मानत असतो. आता इथं विषय असा आहे, हा विश्वगुरु आहे, म्हणजे विश्व विश्व तर काही छोटं मोठं नाही, खूप मोठा परिघ आहे विश्वाचा, खूप क्षेत्रफळ मोठं आहे आणि विश्वामध्ये काही फक्त एकाच जातीचे धर्माचे पंथाचे माणसं राहत नाही. विश्व एवढा अमर्यादित आहे, एवढं व्यापक आहे आणि त्या विश्वाचे जर गुरु भगवान बुद्ध असतील तर हा विषय अतिशय सखोल आहे आणि या विषयाचं ज्ञान अतिशय सखोलपणे आता मी तर मांडू शकत नाही, पण जेही माझे छोटक्या मोठ्या पद्धतीनं जे काही या विषयाबद्दल मी सांगू शकेल ते तुम्ही शांततेने ऐकायचं आहे. तर एकंदरीत आपण विश्वाचा विचार केला तर विश्वामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जाती आहेत, धर्म आहेत, पंथ आहेत. या विश्वामध्ये मोठे मोठे शास्त्रज्ञ आहेत, मोठे मोठे डॉक्टर आहेत, चिकित्सक आहेत, संत आहेत, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे संप्रदायाचे लोक आहेत. तर अशा या सर्व विश्वाचा जर भगवान बुद्ध गुरु असतील तर निश्चितच ख्रिस्ताचा जन्म होतो तिथूनच इसवी सनाची सुरुवात झालेली आहे. आणि भगवान बुद्धांचा जन्म हा इसवी सन पूर्व काळातला आहे, म्हणजे पाचशे त्रेसष्ट वर्ष अगोदर, येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या पाचशे त्रेसष्ट वर्ष अगोदर भगवान बुद्धांचा जन्म झालेला आहे. आणि त्या पहिल्या शतकामध्ये येशू ख्रिस्ताचा जन्म झाला, त्यानं ख्रिश्चन धर्म धर्माचा प्रचार प्रसार केला, त्या धर्माच्या काही शिकवणी आहेत. त्यानंतर पाचव्या शतकामध्ये श्रीरामांचा जन्म झाला, श्री प्रभू रामचंद्र यांना म्हणतो आपण, त्यांचा झाला. सहाव्या शतकामध्ये मोहम्मद पैगंबराचा झाला, त्याचा सुद्धा धर्म आहे, त्याची शिकवण आहे. चौदाव्या शतकामध्ये जे गुरु गोविंद सिंग आहेत त्यांचा सुद्धा जन्म झालेला आहे. म्हणजे एकंदरीत जे मुख्य जे धर्म आहेत आपल्या या जगामध्ये, विश्वामध्ये, त्याच्यामध्ये ख्रिश्चन धर्म प्रामुख्यानं त्याची गिनती होते, त्याच्यानंतर मुस्लिम धर्म आहे, त्याच्यानंतर हिंदू धर्म आहे, त्याच्यानंतर बौद्ध धर्म आहे, त्याच्यानंतर शीख धर्म, असे असंख्य जे धर्मातून मुख्य मुख्य जे धर्म आहेत तर ते त्याबद्दल आपणच इथं बोलणार आहोत. या धर्माबद्दल आणि या धर्माचे संस्थापक जे आहेत याच्यावर भगवान बुद्धांचा कसा प्रभाव आहे. तर आपण बघितलं की जेव्हा येशू ख्रिस्त याचा जन्म झाल्यानंतर ते मधल्या काही काळामध्ये तेरा चौदा वर्षापासून ते तर चौदा वर्ष ते गायबच होते. चौदा वर्ष कुठे गेले त्याचा काही थांगपत्ता काही लागला नाही. पण चौदा वर्षानंतर ते काश्मीरच्या खोऱ्यामध्ये होते. तर तेव्हा जो जंब जो जम्बूद्वीप ज्याला आपण म्हणतो, जो भारत आहे सध्याचा, तर तेव्हा जम्बूद्वीप म्हणत होते. तर या जम्बूद्वीपामध्ये ज्याला आपण महाभारत म्हणतो, महाभारत म्हणजे खूप मोठा विस्तृत असा आपला भारत देश होता. तर या जम्बूद्वीपामध्ये त्या काश्मीरी खोऱ्यामध्ये तो येशू ख्रिस्त चौदा वर्ष राहिला. आणि आपल्याला माहिती आहे त्या काळामध्ये सम्राट अशोकाने बौद्ध धर्माचा खूप विस्तार असा काश्मीरच्या खोऱ्यापर्यंत सुद्धा केलेला होता. तर त्या खोऱ्यामध्ये राहून त्यांनी बौद्ध धर्माचे पूर्ण शिक्षण म्हणजे पूर्ण शिकवण जे होते ते आत्मसात केली. आणि आत्मसात केल्यानंतर त्यांना तिकडे जाऊन असं सांगितलं की मला देवाने जे काही दोन ज्या गोष्टी दिल्या आहेत की त्याच्यावर आज्ञा लिहिलेल्या आहेत, असे दोन दगड त्याला सापडले आणि त्यावर काहीतरी कोरलेलं होतं. तर त्यांनी सांगितलं की मला हे देवाने पाठवलेलं आहे आणि हे देवाने ह्या आज्ञा या दगडावर आपल्यासाठी दिलेल्या आहेत, या आज्ञाचं आपल्याला पालन करायचं आहे. तर त्या पद्धतीनं तो तिकडे जाऊन त्यांनी ख्रिश्चन धर्माच्या नुसार तसं पालन म्हणजे तसा तिकडे उपदेश केला. वास्तविक पाहता ते जे दोन दगड होते ते सम्राट अशोकांनी जे शिलालेख कोरलेले होते, एकावर त्रिशरण पंचशील होता आणि एकावर दहा पारमिता होत्या. तर हा शिलालेख कोरलेले होते ते त्यांनी दगड उचलले आणि तिकडे सांगितलं लोकांना की मला हे मी देवाने दिलेले आहे, हे आज्ञा आहेत आणि याचं आपण पालन करायला पाहिजे. म्हणजे त्यांना पंचशिलेमधले जे चार शिला आहेत ते चार शिला जसेच्या तसे त्याच्या ख्रिश्चन धर्मामध्ये घेतले, फक्त एक शिल त्यानं घेतलं नाही दारू पिण्याचं. कारण आपल्याला माहिती आहे की ख्रिश्चन लोक हे भन्नाट दारू पित असतात. तर त्यानं ते एक शील सोडून दिलं, बाकी चारही शिलं घेतले आणि दहा पारमितामधल्या चार पाच पारमिता त्यांनी घेतल्या. आणि असे ते जे दहा जे त्यांचे जे तत्व आहेत त्याला ख्रिश्चनांच्या दहा आज्ञा म्हणतात, ते दहा आज्ञा त्यांनी त्या लोकांना दिलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं की त्या काळामध्ये जो काही आपला जम्बूद्वीपामध्ये जो आपला बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार झाला होता, तर त्या काळामध्ये हा पूर्ण प्रभाव येशू ख्रिस्तावर होता. तर त्याच्या धर्मामध्ये सुद्धा आपल्या धर्माचे पूर्ण तत्व या ख्रिश्चन धर्मामध्ये गेलेले आहेत. तर निश्चितच येशू ख्रिस्तावर सुद्धा भगवान बुद्धाचा प्रभाव असल्यामुळे भगवान बुद्ध त्याचे गुरु झाले. आता हे झालं येशू ख्रिस्ताचं. त्यानंतर आपण त्याच्यानंतर जो जन्म झाला पाचव्या शतकामध्ये प्रभू रामचंद्र, तर आपल्याला माहित आहे की प्रभू रामचंद्राचा जन्म झाल्यानंतर आता आपण त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो. मर्यादा पुरुषोत्तम एक आदर्श व्यक्ती आपण कोणाला म्हणतो की जो पंचशिलेचं तंतोतंत पालन करतो, जो कोणाच्या आई बहिणीकडे वाईट नजरेने बघत नाही, जो कधी दारूला स्पर्श करत नाही किंवा कोणत्याही वाईट गोष्टीच्या अधीन जो व्यक्ती नाही, त्याला आपण आदर्श पुरुष म्हणतो, देव माणूस म्हणतो. तर त्यांच्यावर सुद्धा भगवान बुद्धांच्या या आपल्या धर्माचा पगडा होता, त्याच्यामुळे ते आदर्श म्हणून त्यांची गिनती झालेली आहे. त्याच्यानंतर सहाव्या शतकामध्ये जे मोहम्मद पैगंबर आले, त्यांनी मुस्लिम धर्माची, इस्लाम धर्माची स्थापना केली. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या दहा पारमितामधले सहा सात पारमिता त्यांनी तशी तशा दान पारमिता आहे. त्याच्यामध्ये आपण बघतो की ते पाच वेळेस नमाज पडतात, दानाला खूप महत्व आहे त्यांच्या धर्मामध्ये. तर हे आपल्या धर्माचे तत्व त्यांनी उचलून त्यांच्या प्रत्येकाच्या धर्मामध्ये टाकलेले आहेत. म्हणून त्याचा गुरु सुद्धा, कारण ते भगवान बुद्धाच्या नंतर आलेले आहेत, तर मोहम्मद पैगंबरांचा गुरु सुद्धा कोण होतात? भगवान बुद्धच होतात. आणि शेवटी शेवटी जे चौदा शतकामध्ये आले गुरु गोविंद सिंग, ज्यांनी शीख धर्माची स्थापना केली, तर त्यांनी सुद्धा पंचशिलेतलं कोणतं केलं नाही. आपण जे हिंसा म्हणतो तर त्या हिंसेला त्यांनी महत्व दिले नाही. बाकीचे चार शिला तर त्यांनी घेतले, ते त्यांच्याकडे कृपा ठेवतात, तर जे काही अवजार आहेत ते त्यांच्या धर्मामध्ये धर्मामध्ये त्यांना ते मुभा आहे. तर निश्चित त्याने आपल्या धर्माची जेवढी काही शिकवण आहे ते त्यांच्या धर्मामध्ये घेतली. तर असा एक प्रकार या जो आपण अध्यात्म जो आहे याच्या या सर्व धर्मगुरूवर, त्या धर्मसंस्थापकावर आणि त्याच्या धर्माच्या शिकवणुकीवर भगवान बुद्धाचा हा पगडा होता. तर म्हणून आपण भगवान बुद्धाला आता एका दृष्टीने बघितलं, भगवान बुद्ध यांचे गुरु झालेच, प्रत्येकाचे गुरु ते झालेच. आता देशामध्ये, या जगामध्ये, या विश्वामध्ये फक्त धम्म किंवा धर्मगुरूच नाही, तर वेगवेगळ्या संप्रदायाचे संत आहेत. संत आपण बघितलं की आता आपल्या भारतामध्येच आपण बघितलं, महाराष्ट्रामधले जे काही संत आहेत, संत तुकाराम आहेत, संत एकनाथ आहेत, संत जनाबाई आहेत, संत चोखामेळा, संत गोरा कुंभार आणि शेवटी शेवटीपर्यंत आपले संत गाडगे बाबा, तर यांच्यावर सुद्धा भगवान बुद्धाचा अतिशय चांगल्या प्रकारे प्रभाव आहे. आपण बघितलं की संत तुकोबा हे करुणेचे, पण त्याच्यामध्ये बी करुणा ठासून ठासून भरलेली होती. जेव्हा ते एका तलावावर आंघोळीसाठी जात होते नदीवर, आणि नदीवर आंघोळी करण्यासाठी गेल्यानंतर ते आंघोळी करून काठावर येतात आणि बघतात एक विंचू त्या पाण्यामध्ये पडलेला आहे नदीमध्ये. तर हे जातात त्या विंचवाला ओंजळीमध्ये घेतात, काठावर आणून सोडतात. तो विंचू त्यांना डंक मारतो, परत तो जाऊन पाण्यामध्ये पडतो, परत हे जातात, परत उचलतात, काठावर ठेवतात. असं दोन तीन वेळेस हे प्रकार चालू असते. प्रत्येक वेळेस तो विंचू त्यांना डंक मारत असतो आणि हे प्रत्येक वेळेस त्याला काठावर आणून ठेवतात. तर अशा परिस्थितीमध्ये तो एक काठावरचा माणूस त्यांना विचारतो की महाराज तुम्ही काय करू राहिले, तो तुम्हाला एवढा चावून राहिला तरी तुम्ही त्याला परत काठावर आणून राहिले. तर तुकाराम बाबा त्यांना म्हणतात की तो त्याचा धर्म गुणधर्म जो आहे तो त्याचा धर्म पाळू राहिला, त्याचा गुणधर्म आहे डंक मारण्याचा, तो ते मारत आहे, पण माझा जो गुणधर्म आहे, माझा जो धर्म आहे हा त्याला वाचवण्याचा आहे, मी त्याला वाचवत आहो. म्हणजे भगवान बुद्धांनी सुद्धा हेच केलेलं आहे. भगवान बुद्धांना सुद्धा आपण बघितलं की देवदत्तांनी खूप त्रास दिला, त्यांना बऱ्याच लोकांनी शिवीगाळा केल्या, भगवंतावर काही आक्षेप घेतले, काही काही लांछनं लावली, त्यांच्या चारित्र्यावर काहीतरी शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला, पण भगवंतांनी त्या सर्वांना एक चांगला मार्ग दाखवलेला आहे. तर तेच गुण तुकोबामध्ये सुद्धा येतात. एकंदरीत आपण चोखामेळा बघितला, त्यानंतर गोरा कुमार बघितले, हे जे जेवढे संत महात्मे होऊन गेले या यांच्यामध्ये भगवान बुद्धांची जी काही शिकवण होती हे जसे तसे ते आलेले आहेत. म्हणजे या संतांवर सुद्धा भगवान बुद्धांच्या विचारांचा प्रभाव होता. म्हणजे जसं एखाद्या जमिनीमध्ये एखादं बीज टाकलेलं आहे, पण काही दिवसानंतर जर त्याची व्यवस्थित मशागत केली तर ते बीज जर त्याला पोषक वातावरण भेटलं तर ते पीक कसं तरारून येते, एकदम व्यवस्थित त्याला उत्पादन त्याचं चांगलं होते. त्या पद्धतीनं भगवान बुद्धांनी या भारतभूमीमध्ये जे काही आपल्या धर्माचं आणि आपल्या विचारांचं जे बीज पेरलेलं होतं तर त्याला जसे जसे चांगले चांगले लोक भेटत गेले तर त्या पद्धतीनं आपल्या एकजुटीनं त्या धर्माचा प्रचार आणि प्रसार होत गेला. तर या हे जेवढे काही संत आपण म्हणतो की संत म्हणजे काय, की जो शांत आहे त्याला आपण संत म्हणतो की बा हा खूप संत माणूस आहे, म्हणजे शांत आहे तो, कोणाही देण्यात नाही घेण्यात नाही, आपलं जे काही काम कार्य करायचं ते आपापल्या आपल्या पद्धतीने करायचं, तर याला संत म्हणतात. आणि अरहंत म्हणजे जीवनमुक्त, जीवनमुक्त म्हणजे ते ते सुद्धा त्याच कॅटेगरी येतात. तर या अरहंत शब्दाचा अपभ्रंश यांनी काय केला तर नंतर संतामध्ये केला, संत म्हणजे शांत झालेला. तर या संतांची कामगिरी सुद्धा मानव जातीच्या कल्याणासाठी त्यांचा चांगला मार्ग दाखवण्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. त्यानंतर आपण जे बघतो की जे आपले हे कोण नवनाथ जे येतात, नवनाथ, गोरखनाथ, मच्छिंद्रनाथ, अजून जे नवनाथ जे फिरत होते तर त्यांच्यावर सुद्धा भगवान बुद्धांच्या विचारांचा प्रभाव होता. त्यांचे जे गुरु होते या नवनाथांचे ते सुद्धा बौद्ध भिक्षूच होते. पण जेव्हा मध्यंतरी आपल्या बौद्ध धर्मावर जे काही परकीय आक्रमणं झाली आणि परकीय आक्रमणामध्ये आपल्या भंतेजीची कत्तल करण्यात आली, कारण मुंडक्यावर एक एक हजार सुवर्ण मुद्रा तत्कालीन जे काही विरोधक होते त्यांनी ठेवल्या. तर अशा परिस्थितीमध्ये बरेच आपले जे भिक्षुगण होते हे बाहेरच्या देशामध्ये गेले, कोणी मग आपलं जे ओळख होती ती ओळख लपवली. त्यांनी दाढी वाढवायला लागले, कोणी केस वाढवायला लागले, मूछ वाढवायला लागले. शिवर मात्र अंगावर तसंच राहिलं भगवं. मग पण हे नवनाथ जे होते यांनी ते काळा वरून काहीतरी किंवा ओळखू यायला नाही पाहिजे आपण की बौद्ध भिक्षू आहोत किंवा आपल्यावर बौद्ध धर्माचा पगडा आहे. तर असे हे वेगवेगळ्या जे संप्रदायाचे लोक होते यांच्यावर बौद्ध धर्माचा पगडा होता. पण कालांतराने त्यांच्यावरती काही आक्रमण झाल्यामुळे त्यांनी ती गोष्टी त्यागलेल्या आहेत. हे झालं. त्यानंतर आपल्या देशामध्ये शास्त्रज्ञ सुद्धा आहेत, पूर्ण जगामध्ये शास्त्रज्ञ होऊन गेले. शास्त्रज्ञामध्ये मुख्यतः आपण न्यूटन की ज्यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. तर आपण बघतोय जेव्हा न्यूटन त्याच्या वडिलासोबत शेतामध्ये गेलेला होता आणि जेव्हा तो एका झाडाखाली बसतो सफरचंदाच्या, तर वरून त्याच्या डोक्यावर सफरचंद पडते. तर सफरचंद पडल्यानंतर तो लगेच त्या बापाला विचारते की पप्पा हे कसं काय वरून पडलं, डोक्याला खालीच कसं काय पडलं, हे वर काऊन नाही गेलं? तर त्याचा बाप त्याला म्हणते बा शोध. म्हणजे त्याच्या बापावर जो पगडा होता, कारण भगवान बुद्धाचा जो प्रतित्य समुत्पादाचा जो सिद्धांत आहे, जो कार्यकारण भाव आहे की प्रत्येक गोष्टीला कारण असते. आपण जर आपल्या पोरानं जर विचारलं असेल पप्पा हे डोक्यावरच काऊन पडलं, तर आपण म्हटलं असेल बाबू खाय गुपचूप, या डोकं लावून राहिला हा. पण त्याच्या बापानं नाही म्हटलं त्याला, त्या बापानं म्हटलं तू शोध कारण काय आहे. तर त्यानं शोधलं तर त्याच्यातून गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. तर हे जो विचार आहे हे भगवान बुद्धांनीच अगोदर सांगितलेले आहेत की प्रत्येक गोष्टीला कारण आहे. जेम्स वॉट आपण बघितलं ज्यानं वाफेचं इंजन, आता याच्यावरती आले इंजन, इलेक्ट्रिकवर इंजिन चालतात, तेव्हा वाफेवर चालत होते कोळशावर. तर तो जो जेम्स वॉट होता छोटा होता लहान मुलासारखा, आणि त्याच्या आत्यासोबत तो बसला. त्याच्या आत्या एका कॅटलीमध्ये पाणी गरम करत होती आणि त्या गरम केल्यानंतर जे वाफ येत होती त्या कॅटलीमधून, त्या वाफेमुळे ते झाकण वरखाली वरखाली होत होतं. त्यानं मग दुसरे काही वस्तू ठेवून पाहिली, ती सुद्धा वरखाली वरखाली होत असतं. तर तो अतिशय आळशी मुलगा होता, पण त्यानं त्याच्यावर संशोधन केलं बा हे का होते, तर त्याच्यामधून त्यानं वाफेच्या इंजिनाची शोध लावला.
टाइमपास नको आता.
म्हणजे प्रत्येक गोष्टीमुळे हे गोष्ट भगवान बुद्धांनी कित्येक वर्षा अगोदर सांगितली की कोणती गोष्ट कारणाशिवाय घडत नाही. तर त्यानं ते कारण शोधलं. आता आपण बघतो कंपन्यामध्ये आपण बरेच जण काम करतो, आता थोडं जरी कोणत्या गोष्टी जर रिजेक्शन झालं तर आपण काय म्हणतो की ते का झालं शोधा, त्याचा रूट कॉज काय. जेव्हा आपण व्हाय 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 करत जाऊ की बुवा का झालं हे, का झालं हे, का झालं, तर शेवटी आपल्याला त्याचं उत्तर मिळत असते. आपल्या घरामध्ये जर नवरा बायको भांडण झालं, जर आपण त्याचं कारण शोधलं की का झालं असेल बुवा, का झालं असेल, करत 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 गेलो, शेवटी एक क्षुल्लक कारण असेल काहीतरी की बुवा या कारणामुळे झालं आणि विशेष म्हणजे भांडण करायचं काही कारण नव्हतं. म्हणजे या प्रत्येक गोष्टीला कारण असते. तसंच या जे काही मोठे मोठे शोध आणि या शास्त्रज्ञांनी लावले तर त्या प्रत्येक गोष्टीच्या मागे कारण होते. आणि हे सर्व विचार भगवंतांनी जे म्हणजे भगवंताचे जे विचार होते या लोकांनी ते आत्मसात केले आणि त्याच विचारावर हे त्या पुढचे मोठे मोठे संशोधन लागलेले आहेत. म्हणजे निश्चितच या सर्व शास्त्रज्ञावर, हे जेवढे शास्त्रज्ञ होऊन गेले याच्यावर सुद्धा भगवान बुद्धांच्या विचाराचा पगडा होता. म्हणजे आपण बघू राहिलो की विश्वगुरु कसे होते, या विश्वामध्ये जे जे लोक होते. आता विश्वामध्ये मोठे मोठे डॉक्टर आहेत, मोठे मोठे चिकित्सक आहेत, खूप मोठे मोठे ऑपरेशन करतात. आपण बघितलं की भगवान बुद्धाच्या काळामध्ये जे जीवक होते, डॉक्टर होते, ते भिक्षू संघाची सेवा करत होते, तर ते त्या काळामध्ये अतिशय खूप तज्ज्ञ डॉक्टर असे होते की त्यांचा एवढा सखोल अभ्यास होता की त्यांच्या गुरुंनी त्यांना सांगितलं की बा ह्या ज्या वनस्पती आहेत या अरण्यामध्ये त्याच्यातली बिनकामाची कोणती वनस्पती आहे ते मला शोधून दे. तर त्यांचा एवढा दांडगा अभ्यास त्याच्यावर होता की ते म्हणत की याच्यातली एकही वनस्पती अशी नाही की जे कामाची नाही, प्रत्येक वनस्पतीपासून काही ना काहीतरी औषध तयार होत असते. तर ह्या त्या काळामध्ये हा शोध लागलेला आहे. त्या जीवकांनी मोठे मोठे ऑपरेशन सुद्धा केलेले आहेत. आपण बघितलं की पुन्हा राजाचं कुठेतरी ऑपरेशन केलं, त्यांना मग ते सुवर्ण मुद्रा मिळाल्या होत्या, खूप काही बक्षिसं त्यांना मिळत होते. आता आपण बघतो की आपल्या बौद्ध लेण्यावर आपण जात असताना पाण्याचे हौद आहेत, हौद असतात, त्या हौदाच्या बाजूनच काहीतरी औषध फुटण्यासाठी असं त्यांनी बनवलेलं असते.
घरी गेला का?
तर हे जे होते आपले बौद्ध भिक्षू, हे त्या वनस्पतीपासून वेगवेगळ्या प्रकारचे औषधं सुद्धा बनवत होते आणि ते लोकांना विलास लोकांचा विलास करत होते. तर अशा प्रकारे या हे जे क्षेत्र आहे ज्याला आपण डॉक्टरकीचं क्षेत्र म्हणतो, या क्षेत्रावर सुद्धा भगवान बुद्धांच्या विचारांचा, त्यांच्या शिकवणुकीचा प्रभाव आहे. तर अशा प्रकारे आपण जे प्रबोधन क्षेत्र म्हणतो की प्रबोधन काळामध्ये आता आपण बघतो की आपला बौद्ध धर्म असा आहे की बौद्ध धर्मामध्ये आपले प्रवचनकार एवढे तज्ज्ञ आहेत की आपण कोणता कर्मकांड कर्मकांड स्वर्ग, नरक, भूत, प्रेत, आत्मा या अशा ज्या गोष्टी आहेत या अशा गोष्टीवर प्रवचन न करता आपण निव्वळ धर्मावर आपले प्रवचन लोक तासन तास करत राहतात. तर ही जी वैचारिक क्रांती, ही भगवान बुद्धांनी वैचारिक क्रांती केलेली आहे की माणसाला शब्दानंच जिंकता येते, कोणालाही न दुखवता फक्त शब्द जर तुम्ही व्यवस्थित जर वापरले तर आपल्याकडे माणसं येऊ शकतात, त्या शब्दामुळे माणसं आकर्षित आपल्याकडे होऊ शकतात, शब्दामुळेच आपण राज्याचे राज्य जिंकू शकतो, शब्दामुळे माणसं आपल्या जवळ येऊ शकतात. तर ही जी वैचारिक क्रांती भगवान बुद्धांनी केलेली आहे, तर प्रबोधन क्षेत्रामध्ये सुद्धा जे मोठे मोठे प्रबोधनकार आहेत किंवा जे प्रवचनकार आहेत, तर हे सुद्धा यांच्यावर भगवान बुद्धांचा विचाराचा प्रभाव आहे. आपण बघतो की आपल्या भारत भारतामध्ये अंधश्रद्धेचा खूप मोठा ऊत आलेला आहे. बुवा बाबा, अम्मा टम्मा, बाया बाबा जे काही असतील असे, तर हे यांनी फक्त अंधश्रद्धेमुळे समाजाला दिशाभूल कसं करायचं याचं षडयंत्र त्यांना सर्व माहीत आहे. पण जो माणूस भगवान बुद्धांच्या विचारावर चालतो तर त्या माणसाने आता मागं आपण बघितले नरेंद्र दाभोळकर साहेब होते, तर ते अंधश्रद्धा निर्मूलन समिती चालवत होते. तर त्यांनी बक्षीस ठेवलं होतं की कोणाला माणसाला मारण्याचं जादू टोण्यानं किंवा इतरांच्या गोष्टीचं ते सोडून द्या, पण जो आपला एक पापड आहे, जो ज्याला आपण लज्जत पापड म्हणतो, हा तळेल पापड, त्याला फक्त कोणत्याही बाह्य वस्तूचा स्पर्श न करता, त्याला टच न करता, त्याला फक्त तळाच आणून दाखवा. तुम्ही कोणतेही मंत्र म्हणा, त्या पापडाला फक्त तळा लावून द्या, पाच लाखाचं बक्षीस त्यांनी ठेवलं होतं. म्हणजे किंवा टाचणी, या टाचणीला तुम्ही कोणत्याही बाह्य शक्ती न वापरता तुम्ही तिला हलवून दाखवा. तर या देशातले किंवा या जगातला एकही बाबा किंवा एखादा जादूटोणेवाला कोणी पुढे आला नाही की आम्ही करून दाखवतो म्हणून. कारण प्रत्येक गोष्टीला कारण असतात, हे भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. तर या सर्व गोष्टी ज्या आहे, ही वैचारिक क्रांती जी आहे ती भगवान बुद्धांनी केलेली आहे आणि त्या काळात सुद्धा भगवान बुद्धांनी या गोष्टीला त्यागलेलं आहे. आता आपण बघतो की जे काही तत्वज्ञ होऊन गेले, की ग्रीक देशामध्ये भरपूर असे तत्वज्ञ होऊन गेले, त्यामध्ये सॉक्रेटिसचं नाव घेण्यात घेतल्या जाते असे आहेत त्यामधले तज्ज्ञ भरपूर, की ज्यांनी एक एक दोन दोन अशा अंकलिपीचा बी शोध लावला, किंवा त्यांनी त्या काळामध्ये मी देवपूजा करणार नाही किंवा मी ग्रामदेवतेची पूजा करणार नाही असं सुद्धा म्हटलं, तर त्यावेळेस जे कर्मठ लोक होते त्या कर्मठ लोकांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला की तू असं कसं काय म्हणतो, धर्म तर आपल्याला हे सांगतो, तर तू धर्माच्या विरुद्ध जात आहे, तर त्यांना जन्मठेपेच्या शिक्षापर्यंत त्या लोकांनी दिलेल्या आहेत. तर त्यांनी जो काही शोध लावला होता एक एकाचा दोन दोन हे जे शोध लावला होता तर तो चौथ्या इसवी सन पूर्व चौथ्या शतकामध्ये आला होता. पण त्याच्या अगोदर भगवान बुद्धांनी आपण बघतो की भगवान बुद्धांनी उपासकासाठी जे काही शील दिले, पंचशील दिलं, ते पाचच आहेत बरोबर. पंचशील म्हणजे पाचच शील आहेत, त्यामध्ये एकही शील कमी नाही, एकही शील जास्त नाही. पंच म्हणजे पाच, असे पाचच शील त्यांनी दिले उपासकासाठी. श्रामणेरासाठी दसशील दिले, त्याच्यामध्ये एक जास्त एक कमी जास्त शील कोणतंच नाही. भिक्षूंसाठी दोनशे सत्तावीस नियम दिले, ते बरोबर दोनशे सत्तावीसच आहेत. दस पारमितामध्ये दहाच बरोबर पारमित आहेत. अष्टांग मार्गामध्ये आठच त्यांनी मार्ग दिलेले आहेत. आणि जो आपला कार्यकारण भाव प्रतित्य समुत्पादात जो काही चक्र आहे आपलं, तर त्याच्यामध्ये आर्या ह्या चोवीसच आहेत. म्हणजे त्याच्या अगोदरच भगवान बुद्धांनी या अंकांचा सुद्धा शोध लावलेला आहे. म्हणजे या याच्यामध्ये या क्षेत्रामध्ये सुद्धा भगवान बुद्ध हे त्यांचे गुरु ठरतात. तर असे जे काही क्षेत्र आहेत त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भगवान बुद्धांनी आपापला ठसा उमटून ठेवलेला आहे आणि प्रत्येक क्षेत्रावर भगवान बुद्धांचा प्रभाव आहे. तर एकंदरीतच आपण या माध्यमातून आता भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून हे विषय आपण यासाठी घेत असतो की आपल्या लेकरांना सुद्धा हे विषय समजले पाहिजे, कारण बौद्धिक पातळी आपल्याला त्यांची उंचवायची आहे. आता आपलं जे झालं ते गेलं, आपण तर खूप उशिरा सुरुवात केली, पण हे लेकरं आतापासून सुरुवात करतात तर हे धम्माचे अगदी एकदम जवळ जातील, याच्यामध्ये काही दुमत नाही. तर या मुलावर चांगले संस्कार पडले पाहिजेत, यासाठीच आपण हे वेगळे वेगळे विषय आपण आपल्या या प्रवचन मालिकेमध्ये घेत असतो. आणि भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेब गेल्यानंतर भैयासाहेब आंबेडकरांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय बौद्ध महासभा वाढवलेली आहे. आपण बघतो की जेव्हा बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली तेव्हा भिक्षुगण होते का कोणी, फारच कमी भिक्षू होते, ते बाहेरून आणावं लागले.
पण तेव्हा नंतर आता बघा, आता भिक्षूला तुम्ही गोटा जरी मारला तो भंतेजीलाच लागली, एवढे भंतेजी झाली. आणि हे सर्व भारतीय बौद्ध महासभेने खेळात गावागावामध्ये जाऊन जे काही प्रबोधन केलं, जे काही त्यांनी उपक्रम राबवले, हे त्याचं फलित आहे की आज हे लोक एवढे भंतेजी भिक्षू तयार झालेले आहेत. भले आज ते बाबासाहेबांना दुय्यम दर्जा देतात, त्या भिक्षू संघाचंच खरं आहे असं म्हणत राहतात. बाबासाहेबांच्या विचारांना एक प्रकार ते दूर लोटतात, त्यांना भीमास्तुती घ्यायला किंवा भीमास्मरण सुद्धा भंतेजी घेऊ शकत नाही. म्हणजे एवढं बघा की भंतेजीच्या मनामध्ये किती बाबासाहेबांबद्दल अनादर आहे हेच म्हणता येईल. कारण ज्या महामानवामुळे आज ते आपल्या सर्वांसमोर प्रवचन करू शकतात ते ह्या गोष्टी टाळत असतात. अखिल भारतीय भिक्षू संघाचं ते होऊन जातात किंवा अखिल भारतीय भिक्षू संघ जे म्हणेल तेच होत असते. पण अखिल भारतीय भिक्षू संघ हा काही रजिस्टर नाही. जी जशी आपली भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेबांनी रजिस्टर केलेली आहे, ही सर्व भारत देशातील तमाम बौद्धांची मातृसंस्था आहे, तशी ती अखिल भारतीय भिक्षू संघ संघ जो आहे हा काही रजिस्टर नाही. बाबासाहेबांनी भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली यासाठी केली की आपला जो समाज जो हा वर्षानुवर्ष गुलामगिरीमध्ये किंवा ज्या अंधश्रद्धामध्ये खिरपत पडला होता ते त्या समाजाला आपण बाहेर काढ काढण्यासाठी एक मातृसंस्था अगोदरच निर्माण केली होती. आणि त्या मातृसंस्थेच्या माध्यमातून भैयासाहेबांनी, मीराताई आंबेडकरांनी जे काही कार्य केलं, आपण बघतो की आपली शैक्षणिक क्रांती जेव्हा जी झालेली आहे प्रत्येक घरामध्ये आपण बघतो की आज आपल्या समाजाचं जे शिक्षणाचं प्रमाण आहे हे ब्राह्मणांच्या खालोखाल आपला बौद्ध धर्म धर्माचे जे विद्यार्थी आहेत हे शिक्षणामध्ये त्या त्यांच्या खालोखाल आहेत. म्हणजे हे शैक्षणिक क्रांती सुद्धा याचं फार मोठं श्रेय स्वातंत्र्य भारतामध्ये आपल्या भारतीय बौद्ध महासभेला जाते. भारतीय बौद्ध महासभा अजून सुद्धा कार्य करत आहे, अजून सुद्धा हे लहान लहान मुलं जे घडवत आहेत आपल्या दवणेताई किंवा ह्या ताई खूप चांगल्या प्रकारे इथं त्यांचं वाचन सुद्धा केलं, त्यांनी प्रस्तावना सुद्धा केली. तर असे जे आपण आपलं बघूनच आपले, कारण आपली जे मुलं आहेत हे अनुकरण आपलंच करत असतात. आपण जसं घरामध्ये वागू किंवा आपल्या परिसरामध्ये वागू तर ते त्याचं अनुकरण करत असतात. तर हे एकंदरीत जे शिष्य शिक्षक जे आहेत, आपण शिक्षकाची भूमिका इथं चांगल्या प्रकारे पार पाडत आहात. आपल्या या परिसरामध्ये केंद्रीय शिक्षक सुद्धा भरपूर आहेत, बौद्धाचार्यही खूप आहेत. आणि ही पिढी ज्या पद्धतीनं या अभ्यासामध्ये मग्न आहे, निश्चित त्याची एकाग्रता जी आहे, कारण आज आपण बघतो की पूर्ण मुलं मोबाईलमध्ये जास्त व्यस्त आहे, पण इथं येऊन जर ते इथं बसतात आणि त्याचं पाठांतर होते, त्यांचं आत्मचिंतन जे करतात, हे खूप अतिशय स्तुत्य असं हे त्यांचं कार्य आहे. आणि खरोखरच आज जो विषय आपण मला दिला होता की भगवान बुद्ध विश्वगुरु कसे, तर हे या पद्धतीनं भगवान बुद्ध हे त्या सर्वांचे ज्या पद्धतीने सांगितलं की आता ही फार मोजका या पद्धतीने मी याच्यावर अभ्यास केला होता, पण अशा पद्धतीनं भगवान बुद्ध हे विश्वगुरु आहेत आणि त्यांनी संपूर्ण विश्वाला शांती, मैत्री आणि करुणेचा संदेश दिलेला आहे. कारण आपण सर्वांना माहीत आहे की भगवान बुद्ध हे शील, समाधी, प्रज्ञा, मैत्री, मुदिता, उपेक्षा हे भगवान बुद्धामध्ये ओसंडून वाहत होते आणि आपण सर्वांमध्ये सुद्धा हे गुण आहेत.
पण आपण त्या गुला त्या गुणांना खतपाणी घालत नाही. आपण आपल्यामध्ये जो राग आहे, जो लोभ आहे, जो अहंकार आहे, जो तिरस्कार आहे, आपण या विचारांना खतपाणी घालतो. या विचारांना खतपाणी घातल्यामुळे मूळ जे आपला जे धम्माचं जे काही संस्कार आहेत ते आपण दूर लोटले जातात. म्हणून जे भगवान बुद्धांचे जे विचार होते, शील, समाधी, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, हे जे विचार आहेत या विचारांना जर आपण खतपाणी घातलं तर हे विचार आपले विकसित होतील आणि निश्चितच हे पुढच्या पिढीसाठी अतिशय सुंदर असं जीवन जगण्याचा जो काही एक मार्ग आहे किंवा त्यांना एक जे व्यवस्थित जे संस्कार आहेत धम्माचे, ते संस्कार देण्याचा प्रयत्न या आपल्या या विचारामधून होईल. म्हणून आपण सर्वांनी त्या चांगल्या विचारांनाच खतपाणी घातलं पाहिजे आणि आपल्या नवीन पिढीसाठी आपण एक नवीन आदर्श निर्माण केला पाहिजे. आपण सर्वांनी मला इथं बोलावलं, माझं जे काही प्रवचन तर म्हणता येणार नाही याला, आपण भाषणच म्हणू, ते आपण शांततेनं ऐकलं त्याबद्दल आपण सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भीम. नमस्कार.
एक मिनिट.